दुधाड जनावरे वाटपास विलंब आदिवासी महिलांचा संताप चिनोदा चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित केंद्रीय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना वितरित करण्यात येणाऱ्या दुधाड जनावरांच्या वाटपात होत असलेल्या अनावश्यक विलंबामुळे आज चिनोदा चौफुली येथे आदिवासी महिलांनी जोरदार रास्ता रोको आंदोलन केले या आंदोलनामुळे प्रशासनाची झोपमोड झाली आणि घटनास्थळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी माननीय प्रभात गायकवाड पोलिस निरीक्षक लोखंडे यांनी धाव घेतली माननीय गायकवाड साहेबांनी महिलांना समजावून सांगितले आणि लवकरात लवकर दुधाड जनावरांचे वाटप करण्यात येईल असे स्पष्ट आश्वासन दिले त्यामुळे आंदोलनास्थूरता स्थगिती मिळाली या आंदोलनात एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रवक्त अॅडव्होकेट गणपत पाडवी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष तसेच एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रवक्त विशाल विशालभाऊ समुद्रे जिल्हा अध्यक्ष रविभाऊ सोनवणे जिल्हा उपाध्यक्ष उमेश वसावे युवराज वाघ नंदुरबार जिल्हा सचिव कृष्ण पवार जिल्हा संघटक तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी तालुका उपाध्यक्ष प्रवीण मोरे तडोदा शहराध्यक्ष सुरेश वडवी तालुका सचिव फत्तेसिंग नाईक रणछोड वडवी विश्वनाथ वसावे पंकज रामराजे यासह संपूर्ण लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या एकीकडे शाळेतील विद्यार्थ्यांचे फुल देऊन स्वागत होते तर दुसरीकडे मातृत्व सांभाळणाऱ्या आदिवासी महिलांना त्यांच्या हक्काच्या दुधाड जनावरांसाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे हे प्रशासनाच्या अपयशाचे प्रतीक असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी पुलायन जाधव म्हसावत